नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलमध्ये. बघा, आमच्या घरच्या शेजारी किती मोठं बोरीचं झाड आहे. आता ह्याची बोरं लवकरच लागतात, काही बोरींना दिवाळीनंतर पिकायला चालू होतात, पण आमच्या इथली बोर आहे ती खूप लवकर पिकते आणि संक्रांतीपर्यंत ह्याला एकही बोर राहत नाही. बघा खाली किती पडलेत बोरं, ह्याला खूप बोरं पडलेत आणि दिवसभर पक्षीही ह्याला खूप खाऊन खाऊन खातात आणि खाली पाडून टाकतात. आता कोणाकोणाला आवडतात ही रानबोरं तर कमेंट करून नक्की सांगा. मला तर खूप आवडतात बाबा. खूप बोरं पडलेले आहेत खाली. हे बघा इकडं पण किती बोरं पडलेत. कोणाकोणाच्या घराशेजारी किंवा शेतामध्ये अशी बोरं आहेत ज्यांना ती खूप आवडतात. आता आमच्या इकडे एवढी बोरं आहेत पण खात तर कोणच नाही, कारण काही जणांना आवडतात तर काही जणांना नाहीत आवडत. मी बघा बोरं घेतलेत, बघा किती छान दिसतात दिसायला पण. तर दिसायला छान दिसतात आणि खायला पण खूपच टेस्टी लागतात. ही खूप गोड बोर आहेत, आंबट जराही नाही आहे ही बोर. किती मोठं झाड आहे बघा हे बोरीचं. आता ही बोरं मी घरी घेऊन आलेले आहे. बघा मी अर्ध तुम्हाला तोडून दाखवलं आहे. बघा किती छान बोर आहे, खायलाही खूप गोड आहे. चला लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.